आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित शाळेत केलेली सेवा वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी ग्राह्य धरण्याबाबत अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सहाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाले. सविस्तर माहिती आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. ह्या विभागाच्या दिनांक दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या शासन निर्णयाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांना चतुर्थ वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सुधारित वेतन श्रेण्या मंजूर करण्यात आल्या आहे. या संदर्भात सुधारित वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती करताना शाळांना आलेल्या शंका व अडचणी विचारात घेऊन दिनांक तेरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामध्ये स्पष्टीकरण करण्यात आले आहे. मात्र ह्या स्पष्टीकरणानुसार फक्त अनुदानित शाळातील सेवा वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी विचारात घेण्यात याव्यात असे नमूद करण्यात आले होते. सि सिडको माध्यमिक विद्यालय सिडको नाशिक या माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी विनाअनुदानित तत्वावरील माध्यमिक शाळेत केलेली सेवा वरिष्ठ निवड श्रेणीत ग्राह्य धरण्यात यावी या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात मुंबई येथे याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर माननीय उच्च न्यायालयाने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार रोजी निर्णय दिला. सदर निर्णयास अनुसरून याचिकाकर्त्यांना विनाअनुदानित तत्वावरील सेवेचा लाभ देण्याबाबत प्रथमतः निर्णय घेण्यात आला. तथापि हा लाभ राज्यातील सर्व मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित तत्वावरील शाळांतील शिक्षकांनाही देण्यात यावा. या संदर्भात विधिमंडळ अधिवेशनात चर्चा करण्यात आली होती. शासन निर्णय राज्यातील सर्व मान्यताप्राप्त विनाअनुदानित शाळांमध्ये केलेली सेवा खालील अटी व शर्तीच्या यांच्या अधीन राहून वरिष्ठ निवड श्रेणीसाठी ग्राह्य धरण्यात यावी. संबंधित माध्यमिक शाळेस शासनाकडून सक्षम प्राधिकाऱ्याकडून विनाअनुदानित तत्वावर परवानगी किंवा मान्यता मिळालेली असली पाहिजे. संबंधित शिक्षकाने त्या पदासाठी विविध केलेली शैक्षणिक अर्हता ज्या दिनांकाला धारण केली असेल त्या दिनांकापासूनची त्याची सेवा वरिष्ठ निवड श्रेणीसाठी विचारात घेण्यात यावी. मात्र अशा पदास व नियुक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याने मान्यता दिलेली असणे आवश्यक आहे. ही मान्यता ज्या दिनांकापासून देण्यात आली असेल त्या दिनांकापासूनची सलग सेवा विचारात घेण्यात यावी. संबंधित शिक्षकाची नियुक्ती आरक्षणाच्या धोरणास अनुसरून त्या संवर्गात केलेली असणे आवश्यक आहे. एखाद्या मागासवर्गीय उमेदवाराच्या नियुक्तीस एखाद्या विशिष्ट संवर्गाचा उमेदवार प्रयत्न करूनही मिळाला नाही अशी सक्षम प्राधिकाऱ्याबाबतची खात्री झाली आहे म्हणून तो विशिष्ट संवर्गाचा बिंदू पुढे घेऊन अशा अन्य मागासवर्गीय उमेदवाराला नियुक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याने सलग पाच वर्षे मान्यता दिली असेल अशा शिक्षकाच्या बाबतीतही त्याच्या प्रथम मान्यतेपासून म्हणजे मागील पाच वर्षाच्या सलग सेवा वरिष्ठ निवड श्रेणीसाठी विचारात घेण्यात यावी. मात्र ही सर्व सेवा सलग पाच वर्ष आणि एका शा शाळेतील असणे आवश्यक आहे. महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, आपण माहिती बघितलेली आहे.
पुन्हा अशा प्रकारचे काही अटी शर्ती पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा अशा प्रकारच्या अटी. हा शासन निर्णय पूर्ण वरिष्ठ निवड श्रेणीसाठी सेवाग्राह्य धरण्याबाबत महत्त्वपूर्ण आपण माहिती बघितलेली आहे.